मित्रांनो, पाकिस्तान हा यंदाच्या चॅम्पियन ट्रॉफी 2025चा आयोजक आहे. या स्पर्धेत इतर संघांना त्यांचे सामने खेळण्यासाठी लाहोर, कराची, रावळपिंडी आणि दुबई दरम्यान प्रवास करावा लागत आहे. मात्र टीम इंडियाने पाकिस्तानला जाण्यास नकार दिल्याने भारतीय संघाचे सर्व सामने हे एकाच ठिकाणी खेळले जात आहेत. ते ठिकाण आहे दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम. मात्र भारतीय संघाला मिळणाऱ्या याच फायद्यामुळे क्रिकेट जगतातील क्रिकेटरने याबाबत भाष्य केले आहे. त्यातच आता ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्सने देखील आपले मत व्यक्त केले आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीदरम्यान एकाच मैदानावर सर्व सामने खेळणे हा टीम इंडियासाठी मोठा फायदा असल्याचे पॅट कमिन्सने म्हटले आहे. भारतीय संघ आधीच खूप मजबूत आहे. याशिवाय त्याच मैदानावर खेळण्याचा फायदाही त्यांना मिळत आहे, असे कमिन्सचे म्हणणे आहे. तर या व्यतिरिक्त इंग्लंडचे दोन माजी कर्णधार माईक अथर्टन आणि नासिर हुसेन म्हणाले की टीम इंडियाला केवळ एका मैदानावर सामना खेळण्याचा फायदा म्हणजे त्यांना प्रवास करावा लागत नाही. एवढंच नव्हे तर संघ निवडीतही त्याचा मोठा फायदा होत आहे. त्यामुळे या टुर्नामेंटमध्ये त्यांचा संघ बेस्ट दिसत आहे, असा दावा त्यांनी केला. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मध्ये टीम इंडियाला दोष देण्यात येत आहे. हाच एकमेव संघ आहे ज्याला आपले उपांत्य आणि अंतिम सामने कुठे होणार हे चांगले ठाऊक आहे. इतर संघांच्या बाबतीत असे नाही, असा आरोपही काहींकडून करण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.